निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्यामध्ये आपल्याला माहित आहे की नागपूर येथे एका बारूद कारखान्यामध्ये, म्हणजे एक्सप्लोजिव्ह युनिटमध्ये 13 जूनला स्फोट होऊन 9 कामगार मृत्युमुखी पडले. त्याच्या बाबतीतली लक्षवेधी आज होती आणि त्या एक्सप्लोजिव्ह युनिटमध्ये कोणत्याही पद्धतीनं ट्रेंड कामगार ते नव्हते. अशा एक्सप्लोजिव्ह युनिटमध्ये कोणत्याही पद्धतीनं इलेक्ट्रिक एखादं मशीन वापरायचं नाही अशा पद्धतीच्या सूचना आहेत, त्याचं पालन केलं गेलं नाही. ट्रेंड कामगार नव्हते. जे काही अशा युनिटच्या बाबतीत दक्षता घ्यायला पाहिजे ती कोणती दक्षता न घेतल्यामुळे नागपूरच्या या एक्सप्लोजिव्ह युनिटमध्ये स्फोट होऊन 9 कामगार मृत्युमुखी पडलेत. आणि याच्यातले जेव्हा दवाखान्यामध्ये जेव्हा यांना नेण्यात आलं होतं, एक डॉक्टर दंदे हॉस्पिटल आणि डॉक्टर सेनगुप्ता हॉस्पिटल, आणि त्या ठिकाणी नेण्यात आल्यानंतर डॉक्टर दंदे हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगली ट्रीटमेंट झाली, पण सेनगुप्ता हॉस्पिटल होते त्या ठिकाणी हे कामगाराला उपचारासाठी नेल्यानंतर त्या ठिकाणी जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत आम्ही त्या कामगारावर उपचार करणार नाही अशा पद्धतीचा भूमिका सेनगुप्ता हॉस्पिटलमध्ये घेतली. त्या बिचाऱ्यांनी 2000 रुपये कुठून जमवून आणले, त्यांनी त्यांना तिथे पैसे भरले. पण अशा पद्धतीनं ही अतिशय संवेदनशील अशी बाब आहे. यामध्ये आम्ही राज्य शासनाला विनंती केली होती की यामध्ये प्रत्येक कामगाराला राज्य शासनाच्या माध्यमातून 25 लाख रुपये त्यांच्या परिवाराला मिळायला पाहिजे. पण अतिशय दुःखाची गोष्ट आहे की फक्त राज्य शासनाने पहिल्यांदा 5 लाख रुपये देऊन सांगितलं आणि 5 लाखाचे फक्त 10 लाख रुपये एका एका परिवाराला फक्त राज्य शासनाच्या माध्यमातून दिले. आज विधानसभेमध्ये आम्ही परत मागणी केली आहे की या कामगाराच्या परिवारांना, जे 9 कामगारांचे परिवार आहे, या परिवाराला राज्य शासनाने प्रत्येक परिवाराला 25 लाख रुपये राज्य शासनाकडून दिले पाहिजे. याच्यासाठी आम्ही आग्रहाची भूमिका आज विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचनेच्या घेतली.